आमदार यशवंत माने महाडिकांच्या आखाड्यात चर्चा मालकाच्या निष्ठेसोबत केलेल्या कुस्तीची. दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकीचे वर्ष आहे. यावर्षी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. दहा महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका या होऊ घातल्या आहेत. महाराष्ट्रात भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार गटाची सत्ता आहे आणि त्यांच्या विरोधात काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गटाचा शिव उद्धव ठाकरे गटाची शिवसेना हे सत्ताधाऱ्यांना टक्कर देण्यासाठी सज्ज आहेत. राज्यात झालेल्या सत्ता संघर्षामुळे आणि अजित पवार गट सत्तेत सामील झाल्यामुळे लोकसभेसह विधानसभेची समीकरणे ही बदलत चालली आहेत. आजपर्यंत या मतदारसंघावर हे उमेदवार असतील, हे उमेदवार निवडून येऊ शकतील असे उघडपणे विश्लेषण केले जायचे. मात्र सध्याच्या राजकीय परिस्थितीमुळे कोण उमेदवार असेल, कोणत्या पक्षाला ही जागा सुटेल याचा अंदाज लावणेही आता अवघड झाले आहे. हे सांगण्याचं कारण आहे की मोहोळ या अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती आणि त्याच पद्धतीनं बदलली आहे. या मतदारसंघावर राजन पाटील यांचे वर्चस्व असल्याचे आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळालं आहे. राजन पाटील यांनी हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर तीन वेगवेगळे उमेदवार निवडून आणण्याचा पराक्रम त्यांनी करून दाखवला आहे. मोहोळ मतदारसंघात राजन पाटील यांच्या यांचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला त्यांचा आशीर्वाद आहे, तो उमेदवार शंभर टक्के निवडून येण्याची त्यांची गॅरंटी असते. यापूर्वी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, त्यानंतर माजी आमदार रमेश कदम आणि आता विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या विजयात राजन पाटील यांचा सिंहाचा वाटा कोणी नाकारू शकत नाही. मात्र भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने राजन पाटील यांचे राजकीय शत्रू असणारे धनंजय महाडिक यांच्याशी आमदार यशवंत माने यांचा सलोखा दिसून आला आहे. भीमा कुस्तीच्या कार्यक्रमासाठी आमदार यशवंत माने खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे गेले होते, त्याचमुळे या मतदारसंघात मोठी मोठी खळबळ उडाली आहे. यशवंत माने यांनी महाडिकाच्या महाडिकांच्या कुस्तीच्या कार्यक्रमाला जाऊन अनगरकरांच्या निष्ठेची कुस्ती खेळल्याची चर्चा ही मतदारसंघात चांगलीच रंगली आहे. सध्या सत्तेमध्ये भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे गट असल्यामुळे खासदार धनंजय महाडिक यांनी राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार यशवंत माने यांना निमंत्रण दिले असावे आणि त्या निमंत्रणाला मान देऊन यशवंत माने हे कुस्तीच्या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली असेल. याबाबत अधिकृत माहिती हे आमदार यशवंत मानेच देऊ शकतील. मात्र आमदार यशवंत माने यांच्या कुस्तीच्या कार्यक्रमाला गेल्यामुळे त्याचे पडसाद हे उमटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मोहोळ मतदारसंघात राजन पाटील यांच्याशी ज्यांची निष्ठा आहे त्यांना राजकारणात कधीही काही कमी पडू दिलं जात नाही. बाहेरून येणाऱ्या गेटकेन उमेदवाराला देखील राजन पाटील हे पंधरा दिवसात आमदार करून दाखवतात. राजन पाटील यांच्या राजकीय विरोधकांच्या कार्यक्रमासाठी आमदार यशवंत माने गेल्यामुळे आता चर्चेला हा ऊत आला आहे. राज्यात युतीचे सरकार असल्यामुळे यशवंत माने कार्यक्रमाला गेले असतील, युतीचा धर्म त्यांनी पाळला असेल आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मताधिक्य अधिक मिळावे या उद्देशाने देखील ते गेले असावेत. शेवटी राजकारणात बेरजेचं राजकारण हे महत्त्वाचं असतं. मात्र राजन पाटील यांच्या निष्ठेसोबत कुठेतरी तडजोड केल्याची कुजबूज ही मतदारसंघात होत आहे. त्यामुळे यशवंत माने आमदार यशवंत माने महाडिकांच्या कुस्तीच्या कार्यक्रमाला गेले याचा राजकीय फायदा होणार की तोटा होणार हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तसेच राजकीय विषय पाहण्यासाठी Sahyadri News Network ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.